तर बुलढाण्यातले 5 पर्यटक पहलगाममध्ये अडकल्याची माहिती आहे. हे 5 जणांचं कुटुंब गोळीबाराच्या वेळी हॉटेलमध्येच होतं. बाहेर पडणार तेव्हाच हॉटेल मालकानं त्यांना थांबवलं आणि गोळीबाराची त्यांना माहिती दिली. या 5 जणांपैकी 3 पुरुष आहेत तर 2 महिला आहेत आणि हे कुटुंब आता सुखरूप असल्याची माहिती मिळते. बुलढाण्याच्या ऋषभ जैन यांनी साम टीव्हीला एक्सक्लुझिव्ह माहिती दिली आहे. ते काय म्हणाले आपण पाहूयात.
नमस्कार, मी निलेश जैन कुटुंबासोबत काश्मीरला आलो होतो. काल पहलगाममध्ये दुपारी होतो. दुपारी तिथे सदर घटनेबाबत कळाल्यामुळे आम्हाला तिथच्या स्थानिकांनी हॉटेल बाहेर न निघण्याच्या सूचना दिल्या. आम्ही हॉटेल बाहेरच थांबलो होतो आणि आज सकाळी श्रीनगरसाठी आम्ही आता परत निघालेलो आहोत. ऑन the way सगळीकडे कडक सुरक्षा व्यवस्था दिसून येत आहे. अगदी 50-50, 100-100 मीटरवर आर्मी आणि पोलीसचे लोक उभे आहेत. आपल्याला समोर दिसून येईल की प्रत्येक ठिकाणी चेकपोस्ट आहेत आणि चेकपोस्टवर पोलीस वगैरे थांबलेले आहेत. अतिशय कडक सुरक्षा व्यवस्था सगळीकडे आहे. तिथच्या स्थानिकांनी देखील आम्हाला भरपूर सहकार्य केलं आणि आता आम्ही आज श्रीनगरला पोहोचून उद्या परतीचा प्रवास करणार आहोत. धन्यवाद.
तर आपण पाहतोय आत्ताच एक्सक्लुझिव्ह माहिती त्यांनी दिली आहे. नेमकं तिथे काय परिस्थिती आहे, काय झालं होतं हे या कुटुंबानं साम टीव्हीशी.